काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या जातीच्या उल्लेखावरून संतप्त झालेल्या भाजप कार्यकर्त्यांनी रविवार कारंजा येथे राहुल गांधी यांच्या पुतळ्याचे जोडे मारो आंदोलन करत पुतळ्याचं दहन करण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ओबीसी प्रवर्गातील जातीत जन्मले नाहीत, त्यांचा जन्म गुजरातच्या तेली जातीत झालाय, अशी माहिती राहुल गांधी यांनी ओडिशा येथील झरसुगुडा येथे बोलताना दिली. या जातीला ओबीसी भाजपाने 2000 साली ओबीसी प्रवर्गात टाकले. त्याआधी तेली जात खुल्या प्रवर्गात होती, असा आरोप राहुल गांधी यांनी केलाय. यावरून वाद निर्माण झाला. याचा निषेध करण्यासाठी शहर भाजपच्या वतीने रविवार कारंजा येथे जोडे आंदोलन करण्यात आलंय. यावेळी राहुल गांधी यांच्या विरोधात घोषणाबाजी करत पुतळ्याला भाजपच्या महिला पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी जोडो मारले. तसेच यावेळी राहुल गांधी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलंय. यावेळी भाजप शहराध्यक्ष प्रशांत जाधव यांनी राहुल गांधी यांना वाचाळवीर संबोधत राहुल गांधी यांचा निषेध व्यक्त केलाय. या आंदोलनात प्रसंगी भाजप शहराध्यक्ष प्रशांत जाधव, नाना शिलेदार, माजी नगरसेवक मच्छिंद्र सानप, ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष कैलास पाटील, मंदार वाईकर, गुलाब आहेर, राजेंद्र मोरे, सुषमा गोराणे आदींसह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. The Hind न्यूजसाठी सतीश रुपवते, नाशिक.